नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिंदेंना धक्का, पहिला मंत्री ईडीच्या जाळ्यात. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात एक मोठी खळबळ, सकाळची ब्रेकिंग न्यूज. शिंदे गटाच्या मंत्र्यांना सर्वात मोठा धक्का. भाजपाने शिंदे गट संपवायला घेतला आहे का, अशी राज्यभर चर्चा. विरोधी पक्षाने नेते आधी ईडीच्या जाळ्यात येत होते, अनेकावर कारवाई करत होते, परंतु आता स्वपक्षच भाजपसोबत जे सत्तेत आहेत आता त्या मंत्र्यांना पण ईडीची लागणार का, हा मंत्री आता ईडीच्या जाळ्यात येणार का, अशी सगळीकडे जोरदार चर्चा. शिंदे गटाला मोठा धक्का, नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून ईडीच्या धाक देऊन शिवसेना अखंड असलेली उद्धव ठाकरेंची, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना भाजपाने फोडली आणि एकनाथ शिंदे हे आमदार खासदार घेऊन भाजपासोबत सत्तेत सामील झाले. यातील अनेक मंत्र्यांवर ईडीचे आरोप होते आणि अनेकांच्या चौकशा चालू होत्या, अनेकांचे घोटाळे ईडीने काढले होते, परंतु सत्तेत हे आमदार खासदार सामील झाले आणि त्या कारवाया थांबल्या. आणि याच कारवायात इतर विरोधी पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना यांच्या मागे लागल्या, अनेकांना जेलवारी सुद्धा झाली होती. परंतु सत्तेत शिंदेगट बसलेला हा अस्वस्थ होता आणि चिंता एक सुद्धा नव्हता, कारण त्यांच्या मागे भाजपाचा सत्तेत भाजपासोबत सामील होता. परंतु आता दिवस फिरले, विधानसभा निवडणुका झाल्या, भाजपा स्वबळावर वरच सत्ता निर्माण करू शकत होतं. त्यांच्या जवळजवळ तेवढ्या सत्तेची जागा पाहिजे, आमदार पाहिजे, तेवढ्या भाजपाच्या जागा आलेल्याच आहेत. म्हणजेच अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची गरज त्यांना उरत नसताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा शिंदेगट यांचा वापर करून भाजपा त्यांना संपवण्याच्या तयारीत दिसत आहे. याचीच प्रतीची म्हणून काल शिंदे गटाचे मंत्री आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री असलेले दादा भुसे यांच्या जवळच्या नातेवाईकावरच आता ईडीची धाड पडलेली आहे. जवळजवळ 22 ते 24 तास चौकशी सुरू असताना वसईचे माजी आयुक्त अनिल कुमार यांनी काल 24 तास चौकशी झाली आहे आणि त्यामध्ये अनेक मोठं घबाड मिळालं. अनेक ठिकाणी त्यांचे फार्म हाऊस, जमिनी, फ्लॅट होत्या. त्यांची जी प्लॉटिंग झाली होती ती दादा भुसे यांच्या ज्या काही शिफारशीने अवैधरित्या झाल्याची ईडीची माहिती मिळाली आहे. त्यांनी मोठी कारवाई केली. अनिल कुमार हे वसईचे आयुक्त होते, परंतु ते आयुक्त असताना त्यांची पोस्टिंग दादा भुसे यांच्या शिफारशीने झाल्याने दादा भुसे यांची सुद्धा चौकशी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ईडी आता जवळजवळ दादा भुसे यांच्या नातेवाईक अनिल कुमार हे वसईचे आयुक्त असताना व ते आता दादा भुसे यांचे भाचे जावई आहेत, त्यामुळे दादा भुसे यांच्या कुटुंबाजवळ ईडी गेलेली आहे. दादा भुसे यांच्यासुद्धा अनेक जुन्या प्रकरणामध्ये नाव आहे व अनेक घोटाळ्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. त्यामुळे अनिल कुमार यांची चौकशी करत करता त्यांची शिफारस दादा करणारे दादा भुसे यांची सुद्धा ईडीने चौकशी करावी अशी मागणी संजय राऊत यांनी केलेली आहे. त्यामुळे आता अनिल कुमार यांनी काल चौकशी झाल्यानंतर ईडी दादा भुसे यांची चौकशी करू शकते आणि त्यांचे काही हितसंबंध आहेत आणि त्यांनी शिफारस कोणत्या प्रकारे केली याची सुद्धा चौकशी होणार आहे. त्यामुळे दादा भुसे सुद्धा यामध्ये अडचणीत आलेले आहेत व त्यांची जर ईडी चौकशी झाली तर त्यांनी मंत्रिपद जाऊन शिंदे गटाची पहिली विकेट पडेल व पहिला राजीनामा दादा भुसे यांचा होईल. त्यानंतर अनेक 4 जण असे आहेत शिंदे गटाचे, त्यांना सुद्धा राजीनामा देवेंद्र फडणवीस यांना पाहिजे. त्यामुळे लवकरात दादा भुसे यांची चौकशी होऊन ते ईडीच्या जाळ्यात अडकतील अशी शक्यता राजकीय जाणकारांची व्यक्त केलेली आहे. कारण ईडी त्यांच्या कुटुंबाजवळ गेल्याने आता तो मोठ्या अडचणीत आले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सोडून दादा भुसेंना आता पश्चाताप करण्याशिवाय काहीच पर्याय दिसत नाही. त्यामुळे जे जे ज्यांनी ठाकरेंना सोडलं त्यांचं राजकीय अस्तित्व आता सर्वजण संपवतील यात शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.